हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे साडेदहा आणि माझी इकडे बघा सुरुवात झालेली आहे हॉस्पिटलमधून. आणि काल तुम्ही माझे व्हिडिओ बघितला असेलच, काल माझे रिपोर्ट्स काढलेले आहेत आणि आता मी आलेले आहे ॲडमिट व्हायला. ॲक्च्युली ना मी डॉक्टरांना आता भेटले, डॉक्टरांनी मला चेक केलं तर डॉक्टरांना म्हटलं डॉक्टर मला ॲडमिट करू नका, तुम्ही मला गोळ्या औषध द्या म्हटलं, कारण की माझी पोरगी घरी म्हटलं लहान आहे, ती राहत नाही आणि ती कोणाच्या हातचं खात पण नाही, तर तुम्ही मला ना गोळ्या द्या म्हटलं. पण डॉक्टर म्हटले की तुला गोळ्यांचा फरकच नाही पडणार, तुला जास्त झालेलं आहे म्हणे. आणि मला ताप पण येतो आहे ना, आणि माझं कंडिशन अशी की मला उभं राहिलं तरी चक्कर येते आहे आणि असं काही खाऊशी पण वाटत नाही मला. आणि मी घरी आत्ता काही खाल्लं पण नाही आहे, मला मळमळ मळमळ होती जास्त करून आणि ताप पण येतो आहे मला. आणि घरी का नेमकी घरी आता काय झालं, आमचं सिलेंडर संपला घरी, मी काही खाल्लं पण नाही. डॉक्टर म्हणले की तुम्ही काही खाल्लं नाही तोपर्यंत तुम्हाला ॲडमिट पण करता येत नाही. आता विराज गेला आहे माझा पोहे आणायला, मग त्याने पोहे आणले का थोडंसं पोहे खाते, औषधं हे काही ॲडमिट करायला आणलेलं आहे सगळं. पण आला आला विराज, आणले का पोहे?
काय सांगू, त्याकडे प्लॅस्टिक पिशवी नाही, काही नाही, चमचा पण नाही त्याच्याकडं, सगळं बंद आहे म्हणते ते.
अय्या, चमचा आणला का?
चमचा पण नाही त्याच्याकडं, हाताने खा आता काय होतं.
हॉटेलमधून पोहे आणले, आमच्या घरी सिलेंडर संपलेला आहे माझ्या विराजनी. हे बघा, <laughs> चमचा नाही आणला विराज. अरे मग कसं खाणार मला हाताने खायला?
हाताने काय काय होत नाही, काय होत नाही, काय
आ दे काढून. ते पोहे खाते. आणि डॉक्टर म्हणले सलाईन लावावं लागेल तेव्हाच तुम्हाला कुठे बरं वाटेल, कारण की तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला अशक्तपणा, मला अशक्तपणा पण फार आहे. आणि मी तुम्हाला घरी पण होते तेव्हा पण म्हणायचे अहो मला बरंच वाटत नाही, बरंच वाटत नाही. पण आता नेमकी इकडं आल्यावर हे ब्लड टेस्ट केल्यानंतर मला असं का होते ते मला माहिती पडलं मला. बस बस सोडू नको टाकू, चमचा पाहिजे होता रे, हाताने खायचे.
हाताने काय होत नाही, काय हाताने त्याला काय होत नाही.
कसं खाणार बाई, वाईफ्स पण नाही आहे मला, वाईफ्स पण नाही असं हात पुसायला.
तुझा हात धुवून घेऊ आपण
हात धुवून घेते मी, थांब, मला नाही आवडत असं बिना हातचं. थांब. तर हे बघा पोहे आणले. विराज तू एक खा ना, हे हात धुवून घे, खाऊन घे, खाऊन घे.
माझ्या हात धुवून.
विराजने पण माझ्या काहीच नाही खाल्लं सकाळपासून. विराजला म्हणलं मला ॲडमिट केलं का तू घरी जा, लाडू झोपली ती जर उठली ना आणि मला जर बघितलं नाही ना रडणार ती, तिला घेऊन ये म्हटलं. आणि मग हे डॉक्टरांचं कसं आहे, हे आता मला सलाईन लावतील, दुपारी मला घरी पाठवतील आणि मग परत संध्याकाळी बोलवतील. हे कसं ना आमचे फॅमिली डॉक्टर आहेत आणि दुसरीकडे जर ॲडमिट झाले कुठं तर तिथंच राहावं लागेल मला, असं आहे. चला मग डॉक्टर आलेत. मला इतकी भीती वाटती सलाईन लावायची. आता बरेच तीन वर्ष झाले मी ॲडमिट झाले नाही किंवा काही नाही. पोहे वगैरे खाल्ले. डॉक्टर, फार भीती वाटतीये. आत्ता मोबाईल बघितला मी, मला मेसेज आला आत्ता, मुख्यमंत्र्यांचे विराज हसतोय, पंधराशे रुपये आले मला आत्ता. जसं आत्ता सहजच मी मोबाईल बघितलं, म्हटलं बाई मेसेज आला, पैसे कोण टाकले, बघितलं तर मुख्यमंत्री साहेबांचे पंधराशे रुपये आले. तर मला एवढं सांगायचं, मुख्यमंत्री साहेब मी <laughs> दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, बरं झालं तुम्ही मला पैसे पाठवले, तेवढे तुमचे पैसे काम आले मला. आले ना, मला आनंद आला, तर बाई कुठून तरी तेवढे तरी पैसे आले. म्हणून म्हटलं मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानावा की तुमची बहीण ॲडमिट आहे आणि तुम्ही पैसे पाठवले ते मला पोहोचले आणि ते आता माझ्या सध्या दवाखान्याला कामं येतील, तर तुमचे खूप मनापासून आभारी आहे. इथं सलाईन लावला आहे, डॉक्टर आले होते पण एक प्रॉब्लेम झाला आहे. तर आता डॉक्टर आले होते पण ॲक्च्युली प्रॉब्लेम काय झाला आहे ना, माझ्या हाताचं आहे ना म्हणजे नस सापडत नाही आहे, त्याच्यामुळे डॉक्टर म्हटले एक दहा पंधरा मिनटं थांब, त्या अजून कोणतरी येतं आहे. फार हे नाही सापडत, मला माहिती आहे माझ्या हाताचा आहे प्रॉब्लेम, नस नाही सापडत लवकर.
ते येते का नाही इकडं? त्याची त्याचे पप्पा येतात का इकडं?
येतील ना, अजून पण नाही आलेले.
अजूनपर्यंत नाही आले, नाही आले.
विराज घरी बसलाय आणि इकडे साहिल येऊन बसलाय.
लगेच बिझी होता.
आई आली आहे माझी. तर आता सलाईन संपले आहेत, दोन सलाईन दिलेत.
हा.
इकडे माझा भाऊ पण आला आहे. साहिल बघा लाडो आली है. लाडो देख मम्मा को क्या हुआ बेटा, देखो मम्मा को क्या हुआ, देखो
हाँ. क्या हुआ? हाँ.
हाथ, ओ मम्मा को तबीयत खराब है ना बेटा.
कहाँ पे?
हाँ मम्मी को बुखार आया, बुखार,
कहाँ पे?
बस अर्धा तास बसत इथं बसत हे काय
मम्मी को बुखार आया बेटा. बाबू आप मेकअप करके आई?
नशीब दवाखान्यात गेलो, मला रिलीज झाला.
अरे भाई कौन किया आपका मेकअप?
मामी ने.
ओ मामी ने KIA.
One thousand five hundred credit account. किती?
लाडो मेकअप करके आई, मामी ने मेकअप कर दिया लाडो का.
पंधराशे रुपये. लाडकी बहीण लाडकी बहीण पाय ठेवला दवाखान्यात गेली, पेमेंट टाकली, पेमेंट करून टाकली.
झालं फुकट जास्त.
कोण ते लाडक्या बहिणीचे योजनेत पैसे वापरले का दवाखान्यात?
<laughs> लाडक्या बहिणीचे पैसे आले मला पंधराशे रुपये. आता ना अडीच वाजले. लाडू तिला भूक लागली आहे, काहीच खाल्लं नाही तिने. अजून एक पंधरा वीस मिनटं लागत सलाईन संपायला. तेव्हा घरी जाऊन मग तिला मी खाऊ घालल आणि मग संध्याकाळी परत येऊ आम्ही. क्या मार क्यों मारती हो दादा को? हमेशा बार बार हमेशा मारती रहती हो तुम.
हाँ.
क्यों मारती हो मेरे बेटे को?
मारती हूँ मैं.
क्यों?
मारती हूँ.
हाँ, मेरे बच्चे को मारती है? मेरा बेटा है वो.
टट्टी टट्टी जाओ.
मैं करते पर नहीं, तुमको मारूंगी, तुमको मारूंगी.
मेरी मम्मी को मारोगे आप?
हाँ.
मेरी मम्मी वो.
नहीं, मैं तुमको मारूंगी और मम्मी को मारूंगी.
मम्मी को, साहिल को मारोगे? साहिल को?
नहीं.
साहिल को नहीं मारोगी?
हाँ.
क्यों नहीं मारोगे उसको?
बसून मारा मारा करताय.
किस बात किस बात पे?
पाच मिनटं अजून सलाईन संपल, मग घरी जाऊ आम्ही. झोप आली मला, इतकी झोप आली आहे, पण घरी जाऊन लाडूला खाऊ घालायचे कारण तिला फार भूक लागली. आता अडीच तीन वाजायला लागले दुपारचे. ए, ए हात नको लावू,
हाथ मत लगाओ उसको, हाथ मत लगाओ.
हात नको लावू, निष्ठुर ना माझं.
मम्मी पापा का?
हाँ.
मम्मी पापा.
पापा
हाँ.
जाएंगे बेटा, कल जाएंगे. हाँ, पापा के पास ले जाएंगे हम आपको पापा के पास.
जाना है. जाना है.
हाँ.
जाना है.
जाना है.
हाँ.
ठीक है, हम ले जाएंगे आपको. ठीक है, मम्मी ठीक हो जाएगी ना, तब हम आपको ले जाएंगे बेटा पापा के पास.
कहाँ है पापा?
पापा घर पे है.
कहाँ?
हाँ.
नहीं दिखा दे रहा पापा.
नहीं दिखाई दे रहे?
ना.
अच्छा ठीक है, दिखाई देंगे हम आप पापा व्हिडिओ. तर चला आता आम्ही घरी निघालो. चल चल, संध्याकाळी पुन्हा यायचं. साडेसातला बोलवले. सलग तीन दिवस कोर्स आहे, तेव्हा कुठे ते मला बरं वाटत. चला,
साढ़े
इकडे पप्पांनी पिझ्झा पाठवला आहे सगळ्यांसाठी.
एक मेरी है, एक एक मेरी है.
चला घ्या आता वाटा पटकन.
खा खा.
एवढं भारी लागतं. या पिझ्झा खायला.
कसं आहे? काकांनी पाठवलाय.
खूप भारी. काय?
<laughs>
ये घालते.
मला हे गार्लिक ब्रेड पाठवलं आहे, बाकीच्यांना पिझ्झा पाठवला आहे. विराज त्याचा पिझ्झा घेऊन बाहेर निघून गेला.
टाकली का?
ही बघा ना कशी नाचती. <laughs> अगं बाई, अ अ पिझ्झा पाठवला पप्पांनी. अ अ अ लाडो कमरेवर हात ठेवून डान्स कर, कमर कमर पे हात रखो. अगं बाई, अगं बाई, <laughs> कशी करते बघ. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, किती खुश झाली बाबा पिझ्झा पाठवला तर. <laughs>
शबन शबन फले काय
हम्म?
शबन पण काय
तर आता संध्याकाळचे साडेसात वाजले
शानवी लाडो मेरा शानवी
सानवी
आणि आलो आहे आम्ही. आणि छोटं सलाईन आहे संध्याकाळी, मग उद्या परत तीन सलाईन लावतील डॉक्टर.
नहीं शानवी लाडो शानवी
लाडाने हे करताय का?
तर चालू लावतात ते. आणि माझा माझं लेकरू बसले माझ्याजवळ.
लाडाने लाडू म्हणतात.
<laughs> दिवसभर साहिल होता आणि पोरांनी खूप म्हणजे सोबत राहिलेलं चांगलं वाटलं मला. माझे मुलं दोन्ही पण पोरं सगळं चांगलं होते, संघ आहे ना माझे, चांगलं वाटतं मला पोरं संघ असल्यावर असं.
हा हा, बरोबर. एक कुठं गेला काय माहिती, एक कुठं गेला काय माहिती दादा.
आ? तो आहे ना घरी.
ना दादा आपसे
नहीं मैं मारता है.
वो क्यों मारता है? नहीं मारना चाहिए ना, वो आपका भाई है ना?
मस्त मस्त.
एक भाई नहीं नहीं.
नहीं है?
तर आता रात्रीचे दहा वाजले आहे आणि सगळे गेले आहेत झोपायला आपल्या आपल्या जागेवर. भाऊजाईन ते वरती झोपतात, वडील माझे बाहेर हॉलमध्ये असतात, तुम्हाला माहिती आहे. इकडे लाडू आहे. हा पलंग खूप छोटा आहे, मी खाली अंथरूण टाकून गादी टाकते आणि गादीवर झोपते. <laughs> तुम्हाला एक सांग का, मी जेव्हा माझ्या घरी असते ना आणि मी थोडं तरी लाडूच्या पप्पांना बोलले ना, का हो तुम्ही उशीचं कवर घाण केलं, का हो तुम्ही इकडं घाण केलं तिकडं घाण केलं, मला म्हणता ए बस गप्प, माहेरी असले का तू खाली झोपते म्हणे जमिनीवरती. <laughs> जमिनीवर झोपते तेव्हा तुला घाण नाही वाटत का म्हणे, तुम्हाला एवढं बोलती, लगेच बोलतात मला ते. <laughs> लगेच इकडचं माहेरचं काढतात, हा माहेरी बरं तुला सगळं चालतं, हां <laughs> असं आठवलं म्हणून बोलले. जेवण वगैरे तर मी काही नाही केलं, मला भूक नाही आहे. आणि हे आता उद्या शेवट आहे, उद्या सकाळी आणि संध्याकाळी असं दोन टाईम सलाईन इंजेक्शन देतील. बरं आहे थोडंसं, ताप वगैरे नाही आला मला त्याच्यानंतरनं. आणि आता उद्या वि आम्ही विचार करतोय, वडिलांना बरेच दिवस झाले आंघोळ नाही, कारण की पायाला जखम होते ना, तर आंघोळ त्यांना नव्हती करून दिली. तर मी म्हटलं विराज चालला आहे उद्या संध्याकाळी, उद्या त्याचे पेपर चालू होणार आहे ना आता परवापासून, तर विराजला म्हटलं तू नको राहू, तू जा म्हटलं. तर विराज आहे तेच म्हटलं वडिलांना आपण एकदा स्वच्छ आंघोळ घालून घेऊया आणि मग त्यांना हॉस्पिटलला घेऊन जाऊया, कारण त्यांचा थोडासा आंघोळ नसल्यामुळे ना एकदम खराब वाटते.
तर आत्ताच भावाला म्हटलं उद्या माझं हे पण काढतील आणि मस्त दोन तीन पातेले पाणी गरम करू, पहिले वडिलांना आंघोळ घालूया आणि मग पुढे त्यांना घेऊन जाऊ हॉस्पिटलला. काय होतं काय नाही, रिपोर्ट्स काय येतात, डॉक्टरांनी काय सांगितले त्यांचे प्रॉपर आपण आहे ना पहिले रिपोर्ट्स काढूया वडिलांचे. मग त्या रिपोर्टमध्ये ना तुम्हाला आहे ना नेमकी त्यांना काय प्रॉब्लेम आहे, असं का होतं आहे आणि यांची कंडिशन कशी राहणार आहे, मग त्यांना तुम्हाला कुठे दुसरीकडे मोठ्या हॉस्पिटलला ॲडमिट करण्याची गरज आहे काय नाही काय नाही, ह्याच्यामध्ये सगळं माहिती पडेल तुम्हाला. त्याच्याकडे तुम्ही त्यांना दोन दिवस आहे ना ॲडमिट ठेवा. म्हणजे ज्यांच्याकडे मी ॲडमिट आहे ना डॉ ज्या डॉक्टरकडं, त्यांनीच दुसऱ्या डॉक्टरकडं आम्हाला सांगितलं आहे जायला. तर म्हटलं बघू आत आत मला थोडंसं बरं वाटलं ना मग मी थोडं धावपळ करेल. आणि मी स्वतःच आजारी पडले, मला ना उभंच राहावं ना, नाहीतर मी आल्याला पहिले त्यांना हे गेलं असतं. पण माझी तब्येत एवढी खराब झाली ना की म्हटलं नाही मी सर्वाईव्ह नाही करू शकणार. म्हटलं त्यांना दवाखान्यात न्यायचं, बसायचं, परत पोरीला बघायचं, तेवढी ताकद कॅपॅसिटी नव्हती माझ्या अंगात. म्हणून म्हटलं पहिले मला दोन दोन दिवस फक्त मला ॲडमिट होऊ दे, सलाईन घेऊ दे, मला बरं वाटलं की मग मी बाकी सगळं बघते मी. तर चला मग आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. मग उद्या बाकी जो पण व्हिडिओ असेल वडिलांना आंघोळ घालणं, बाकी सगळं जो काही रुटीन असेल तो उद्या तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, झपाझप शेअर करा.
अगं बाई <laughs> तिच्या मनाने बोलतीये, परत बोल.
लाईक करा, चॅनल को सबस्क्राइब करा. बाय.
Bye bye.
ये क्या हुआ?
ये फोन आ रहा है, साहिलचा फोन येतोय. ठीक आहे, बाय.